नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सोड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप इतके सोडे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण 1 कप इतकं गरम पाणी काढून घेऊया, जेणेकरून हे सोडे छान भिजतील आणि सॉफ्ट होतील आणि शिजायलाही पटकन शिजतील. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. साधारणतः 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे सोडे स्वच्छ धुवून घेऊया. सोडे इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलावरती परतून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. चमच्याने या पद्धतीने तेलामध्ये सोडून घेऊया. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. सोडे इथे छान लाल झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. यामध्येच आता आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे काढून घेऊया. कांदा पटकन शिजावा यासाठी आपण यामध्ये चिमूटभर मीठ काढून घेणार आहोत. आता कांदा आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा इथे आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्येच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, हा सुद्धा काढून घेऊया आणि छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्येच आता मी वाटण काढून घेणार आहे. 1 वाटी सुकं खोबरं, त्यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतलेले आहेत, 2 इंच आलं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मूठभर कोथिंबीर आणि गरजेनुसार पाणी घालून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर यातलं मी अर्धी वाटी वाटण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
इथे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तळून घेतलेले सोडे यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा काढून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटण न वापरता देखील ही भाजी बनवायची असेल तरी देखील तुम्ही ही बनवून घेऊ शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्येच आता आपण 1 कप इतकं गरम पाणी काढून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. हे बघा, बघूनच तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलं असेल. आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, तर बारीक गॅस करायचा आहे आणि झाकून ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मस्त तर्री सुटलेली आहे. एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊया. जर का तुम्हाला यामध्ये पाणी आणखीन वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर इथे मी आणखीन अर्धा कप इतकं गरम पाणी यामध्ये काढून घेते. मिक्स करून घेऊया. झाकून आणखीन आपण 5 मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. एक यातला सोडा मी तुम्हाला असा या पद्धतीने तोडून दाखवते. हे बघा, इझिली तुटला जातोय. आता आपण गॅस बंद करून पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली झणझणीत सोड्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाकरीसोबत किंवा भातासोबत अगदी अप्रतिम लागते. तर या पद्धतीने तुम्ही जर का भाजी बनवली तर 2 पोळ्या तुम्ही नक्कीच जास्त खाल. तर आजची recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.